श्री स्वामीसमर्थ. देवपूजा करत असताना जर असे घडले तर समजा की साक्षात देव तुमच्या सोबत असणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवंताचे पूजन करणे याला फार महत्त्व दिले गेले आहे आणि ते महत्त्वाचे मानले देखील जाते. शिवाय श्रद्धा भक्तिपूर्वक आपण पूजा केली तर भगवंताची कृपाही नक्कीच होते. मग पूजा करत असताना आपल्याला काही संकेत मिळतात, परंतु आपण त्या संकेताकडे बऱ्याच वेळा दुर्लक्ष करत असतो. आपल्या लक्षातच येत नाही की हे संकेत म्हणजे साक्षात आपल्या भगवंतानी आपल्यावरती कृपा आहे आणि आपली पूजा स्वीकारली आहे ह्याचं द्योतकच आहे. मग हे संकेत कोणते ते आपण आज पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करा. पहिला संकेत म्हणजे आपण देवपूजा करत असताना धूप किंवा अगरबत्ती लावत असतो. देवपूजेच्या वेळी जर धूर सर्वत्र पसरला तर आपल्याला प्रसन्न वाटू लागले, म्हणजेच की त्यावेळी समजायचे की साक्षात भगवंत आपल्याजवळ आहे व लवकरच आपले नशीब चमकणार आहे. ही सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला असलेली जाणवते आणि अचानक घरातील वातावरण प्रसन्न वाटते. दुसरा संकेत म्हणजे देवपूजा करत असताना किंवा देवपूजा झाल्यानंतर जर एखादा भिक्षुक आपल्या दारी आला किंवा कोणी लहान बाळ जरी आपल्या घरी आले तरी समजून जा की आपल्या घरात किंवा दारात साक्षात भगवंत आले आहेत. असे घडल्यास भिक्षुकाला काही ना काही द्यायचे आणि दान करायचे आहे, त्याला खाली हात जाऊन द्यायचे नाही. असे केल्याने तुमच्याकडे येणाऱ्या धनामध्ये नेहमी वाढच होत जाते, ते कधीही कमी होत नाही. भुकलेल्या अन्न देणे म्हणजे भगवंतांना प्रसन्न करण्यासारखे आहे. तिसरा संकेत आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना भगवंतासमोर हात जोडून उभे असता जर दिव्याचा प्रकाश जर तेजस्वी झाला तर दिव्याची ज्योत जर वाढली तर समजून घ्या की भगवंत आपल्यासमोर आहे. आपण प्रार्थना करत असताना जर प्रकाश तेजस्वी असला तर समजावे की आपली प्रार्थना देवाने स्वीकारली आहे. आपल्या सर्व अडीअडचणी भगवंतांना आपण सांगू शकतो व त्या अडचणीमधून आपल्याला ते लगेचच दूर देखील करतील. चौथा संकेत आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना धूप अगरबत्ती लावलेली असते तेव्हा त्या धुरामध्ये आपल्याला कधी ओम किंवा स्वस्तिक असे उभे चिन्ह दिसले तर समजून घ्या की भगवंत आपल्या पूजनाने प्रसन्न आहे. लवकरच आपल्या सर्व अडचणी दूर करण्यात येणार आहेत आणि आपले नशीब देखील उजळणार आहे. हिंदू धर्मात अतिथी देवो भव असे म्हटले जाते, म्हणजेच की पाहुणा देवासमान मानला जातो. देवपूजेदरम्यान आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर समजून घ्या की साक्षात भगवंत आपल्या दारी आले आहेत. चुकून देखील पाहुण्यांचे मन दुखवू नका आणि त्यांना आदराने वागवा. पाचवा संकेत आहे तो म्हणजे आपण देवपूजा करत असताना भगवंतांना आपण एखादे फूल अर्पण करत असतो आणि ते फूल पूजेदरम्यान आपल्या पुढे येऊन पडले तर समजा की भगवंत आपल्या पूजनाने प्रसन्न आहेत. भगवंतांनी आशीर्वादाच्या रूपात फूल दिले आहे. या प्रकारे आपल्याला जे संकेत मिळतात, आपण जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतात आणि आपल्याला सुखसमृद्धी मिळते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तो सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामीसमर्थ.